नाही, राणेसाहेबांची भूमिका ही शेवटपर्यंत स्पष्ट होती की त्यांना युतीनंच पुढे जायचं होतं.
हं. हं.
म्हणजे तुम्ही कधीही राणेसाहेबांना, म्हणजे मी खोटं सांगत असेल असं जर तुम्हाला वाटत असेल, कारण शेवटी स्वाभाविक आहे की जे काही वातावरण किंवा जो काही सिनारिओ तयार केला गेलेला आहे त्याच्यामध्ये Uday Samant खोटं बोलतोय हे देखील होऊ शकेल.
हं. हं. हं.
पण मी स्वतः राणेसाहेबांना जवळजवळ 1 तास कुडाळला भेटलो. माझ्यासमवेत दीपकभाई केसरकर होते, निलेशजी स्वतः वडील म्हणून त्यांना भेटले, नेते म्हणून त्यांना भेटले. आणि आजही मी सांगतो की Eknath Shinde साहेबांनी स्पष्ट मला सांगितलेलं होतं संपर्कमंत्री म्हणून, राणेसाहेब सांगतील त्या पद्धतीनं पुढं जायचं, आपल्याला युतीनं पुढं जायचं आहे. आता युती झाली नाही, शेवटी आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
हं.
आम्ही उमेदवार उभे केले आणि आम्ही कोणावरही टीका न करता निवडणूक लढवतो.
हे तुमची भूमिका आहे. म्हणजे तुम्ही तर समोरच्या महिला उमेदवार आहेत त्याच्यावरती पण टीका करू नका अशी व्यापक भूमिका घेतली, म्हणून मी म्हटले तुमची मुलाखत करताना मलाच मिसमॅच झाल्यासारखं वाटतं. पण आता ह्या दोन भावामध्ये तणाव निर्माण झाला हे तर दिसतंय.
आता तो तणाव म्हणावा की राजकीय स्पर्धा म्हणावी, हे आता ते दोघंच चांगलं सांगू शकतात.
हं. आणि याच्यात रवींद्र चव्हाणांची काय भूमिका आहे?
नाही, एक लक्षात ठेवा, तिसऱ्या माणसाची भूमिका आहे असं आपण समजू, बरोबर आहे.
हा, दिसतेच आहे ना सगळे. हां.
आता आमच्या दोन भावांमध्ये अजून कोणतरी विष कालवतंय असं समजू. मला पण 18 वर्ष पूर्ण आहे, माझ्या मोठ्या भावांना पण 18 वर्ष पूर्ण आहे.
हं. हं.
मी पण मतदान करतो, ते पण मतदान करतो. इथं तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही अनेकांचे वाद सोडवतो, आम्ही अनेकांच्या वादाला सामोरं जाऊन बाजूबाजूला करतो, वाद घालू नका, एकत्र या.
हं.
आणि हे आम्ही आमच्याच कुटुंबामध्ये करू शकलो नाही, आम्ही दुर्दैवी आहोत. रवींद्र चव्हाणांना देखील मी आपल्यामार्फत विनंती करेन की 2 तारखेनंतर काय करायचं, 4 तारखेनंतर काय करायचं, 10 तारखेनंतर काय करायचं, याच्यापेक्षा आपण काही अपेक्षा घेऊन लोकांसमोर आलेलो आहोत.
हं.
आमच्या नेत्याने Eknath Shinde साहेबांनी नैसर्गिक युती व्हावी यासाठी अंधारामध्ये उडी मारली आणि त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत आलो.
हं.
त्याच्यामुळं कुठेही आपापसामध्ये वाद होणार नाही आणि पक्षांतर्गत देखील वाद होणार नाही.
हं. हं.
ही जबाबदारी जशी आमच्यासारख्यांची आहे तशी भाजपाच्या देखील सगळ्या सिनियर लोकांची आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे.
पण त्यांची सगळी वक्तव्य बघितली आजचं पण, तर तसं त्यांना वाटतंय असं वाटत नाही मला.
नाही, मी सांगितलं ना, प्रत्येकाच्या विचाराचा हा भाग आहे. Devendra Fadnavis साहेबांना काय वाटतं, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना काय वाटतं, रवींद्र चव्हाण साहेबांना काय वाटतं, मला काय वाटतं. पण माझ्या नेत्यांची भूमिका मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, रोज मी त्यांच्या संपर्कामध्ये असतो. कुठंही युतीमध्ये वादंग निर्माण होईल असं वक्तव्य करू नका, ही भूमिका आजही त्यांची असते. 2 तारीख होऊन जाईल, कटुता निर्माण होईल, ही देखील त्यांची भूमिका असते.
हं.
म्हणजे हतबलपणानं नाही, कुठंतरी आपण हे समन्वयानं घेतलं पाहिजे. आपण नॅशनल अलायन्समध्ये आहोत ही जाणीव माननीय Eknath Shinde साहेबांना आहे आणि त्या पद्धतीने ते पुढे जात आहे.